संयुक्त संसदीय समितीच्या अहवालानंतर वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसमध्ये अनेक बदल करण्यात आले आहेत. जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखालील जेपीसीनं या विधेयकाचा सर्वंकष आढावा घेतला आणि अनेक सुधारणा प्रस्तावित केल्या. त्यापैकी काहींचा समावेश एकोणीस फेब्रुवारीला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केलेल्या सुधारित विधेयकामध्ये करण्यात आला होता. पाहुयात या विधेयकांमधील काही प्रमुख तरतुदी.
वक्फ मालमत्तेच्या वर्गीकरणासाठी प्राधिकरण स्थापन करण्याची प्रमुख तरतूद या वक्फ सुधारणा विधेयकात आहे. मालमत्ता वक्फची आहे की सरकारी मालकीची आहे हे जिल्हाधिकारी ठरवतील असा प्रस्ताव मूळ विधेयकात होता. मात्र जेपीसीनं निपक्षपातीपणा सुनिश्चित करण्यासाठी आणि स्थानिक महसूल प्राधिकरणाशी संभाव्य संघर्ष टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांपेक्षा उच्च पदस्थ असलेल्या राज्य सरकारच्या अधिकाऱ्याकडे ही जबाबदारी सोपवण्याची सुधारणा केली आहे. विधेयकाच्या सुरुवातीच्या मसुद्यात राज्य वक्फ मंडळ आणि केंद्रीय वक्फ परिषदेमध्ये किमान दोन गैरमुस्लिम सदस्य असणं बंधनकारक होतं. हे स्पष्ट करण्यासाठी जेपीसीनं त्यात सुधारणा केली. या सुधारणेनुसार गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश केवळ नामनिर्देशित सदस्यांमध्ये केला जाईल, पदसिद्ध सदस्यांमध्ये नाही. यामध्ये विविध प्रतिनिधित्व राखतानाच मर्यादा स्पष्ट करण्यात आल्या आहेत. मूळ विधेयकात वापराद्वारे वक्फ या तरतुदी काढून टाकण्याचा प्रस्ताव होता. त्यामध्ये वक्फ म्हणून बऱ्याच काळापासून धार्मिक वापरात असलेल्या मालमत्तांना मान्यता देण्याची तरतूद होती. मात्र याला झालेल्या प्रचंड विरोधामुळे भाजपा खासदार निशिकांत दुबे यांनी प्रस्तावित केलेली सुधारणा स्वीकारण्यात आली. यानुसार वादग्रस्त किंवा सरकारी सुविधांच्या अंतर्गत येणाऱ्या मालमत्ता वगळता आधीच नोंदणीकृत मालमत्तांसाठी वापराद्वारे वक्फचा दर्जा कायम ठेवण्यात आला आहे. मात्र नवीन कायदा लागू होण्यापूर्वी त्याची नोंदणी करावी अशी अट घालण्यात आली आहे. या विधेयकात सुरुवातीला दोन सदस्यीय न्यायाधिकरणाचा प्रस्ताव होता. जेपीसीनं त्यात सुधारणा करून या तीन सदस्यांपर्यंत वाढ केली. या न्यायाधिकरणामध्ये जिल्हा न्यायाधीश, राज्य सरकारचे संयुक्त सचिव स्तरावरील किंवा त्याहून उच्च अधिकारी आणि मुस्लिम कायदा आणि न्यायशास्त्राचे ज्ञान असलेले सदस्य यांचा समावेश असेल. या व्यतिरिक्त न्यायाधिकरणाचे निर्णय अंतिम मानले जातील ही तरतूद काढून टाकण्यात आली. यामुळे उच्च न्यायालयात नव्वद दिवसांच्या आत अपील करता येईल. सुधारित विधेयकात हे स्पष्ट करण्यात आलं आहे की विद्यमान व्यवस्थांमध्ये व्यत्यय येऊ नये या दृष्टीनं आधीच वक्फ म्हणून नोंदणीकृत मालमत्तेवर हे विधेयक प्रभाव टाकणार नाही. वक्फ मालमत्ता घोषित करणाऱ्या व्यक्तीनं किमान पाच वर्ष इस्लामचं पालन केलेलं असावं आणि ती व्यक्ती त्या मालमत्तेची मालक असावी अशी तरतूद कायम ठेवण्यात आली आहे. संदिग्धता टाळण्यासाठी जेपीसीमधील चर्चेत याची स्पष्ट व्याख्या करण्यात आली.